अरे पंचगंगेचं प्रदूषण वाढलंय, होय का? 80,000 कोटी खर्च करून शक्तीपीठ महामार्ग येतोय, असं का? अरे तू करतोय काय? तू जगतो कशाला? आज महाराष्ट्रातला 42% तरुण बेरोजगार, त्याच्या हाताला काम नाही. ही नवी पिढी व्यसनाधीन होतीये. पानपट्टीवर गांजासारखी व्यसन विकत मिळायला लागली. आम्ही महाराष्ट्राची उद्याची पिढी नक्की कुठे घेऊन चाललोय? हे राज्यकर्ते म्हणून आलेत आणि व्यापारी बनले, सगळं विकत सुटले. काठावरनं उड्या मारा, आता मैदानात या. ही लढाई फक्त शिवसेनेची नाही, ही लढाई फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंची नाही, ही लढाई महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची आहे. आणि त्यासाठी आता प्रत्येकानं सजग सावध होत कार्यरत झालं पाहिजे.
हात देण्यासाठी शेतकऱ्यांच्या समोर बांधावर उभा असणारे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या आजच्या या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना नेते सन्माननीय विनायकजी राऊत, पश्चिम महाराष्ट्राची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे ते शिवसेना नेते आमदार सुनीलजी प्रभू, संपर्क प्रमुख आणि उपनेते अरुभाई दुधवाडकर, उपनेते संजयजी पवार, विजयजी देवने, मंचावर उपस्थित असणारे पक्षाचे सर्व सन्माननीय आणि ज्यांच्या
गरज आहे सावध होण्याची. काठावर बसू नका. आता कोल्हापूरच्या अस्मितेसाठी, कोल्हापूरच्या विकासासाठी मैदानात उतरायलाच हवं, हे पहिलं आपण लक्षात घ्या. ती सगळ्यात महत्वाची गरज आहे. सामूहिक संघटित शक्तीच्या बळावर आपण वाटेल तो गोवर्धन उचलू शकतो, हे सहज शक्य आहे. एक काठी पटकन मोडते, पाच काठ्या मोडता मोडत नाहीत. हे संघटन शक्तीचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. आता परत एकदा एक होऊया. या महानगरपालिका निवडणुकीच्या या सामूहिक संघटित शक्तीच्या बळावर निश्चितपणे भगवा फडकूया आणि कोल्हापूरच्या विकासाचा मार्ग प्रशस्त करूया. काठावर बसणं आता बस झालं, ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. रक्षकच इथं भक्षक होतात तेव्हा लाडकी बहीण नव्हे, सुरक्षित बहीण योजना राबवायची या महाराष्ट्राला गरज आहे, हे वारंवार आम्हाला सांगावं लागतं. आज महाराष्ट्रातला 42% तरुण बेरोजगार, त्याच्या हाताला काम नाही. ही नवी पिढी व्यसनाधीन होतीये. पानपट्टीवर गांजासारखी व्यसन विकत मिळायला लागली. आम्ही महाराष्ट्राची उद्याची पिढी नक्की कुठे घेऊन चाललोय, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर इंग्रज व्यापारी म्हणून आले होते आणि राज्यकर्ते बनले होते. हे राज्यकर्ते म्हणून आलेत आणि व्यापारी बनले, सगळं विकत सुटले. आमची अस्मिता, आमचा स्वाभिमान आम्हाला इथं राखलाच पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा आता ठामपणे उभा राहिलं पाहिजे. काठावरनं उड्या मारा, आता मैदानात या. ही लढाई फक्त शिवसेनेची नाही, ही लढाई फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंची नाही, ही लढाई महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची आहे. आणि त्यासाठी आता प्रत्येकानं सजग सावध होत कार्यरत झालं पाहिजे. ती सगळ्यात महत्वाची गरज आहे. नाहीतर आम्ही सहज एखाद्याला प्रश्न विचारतो, काय झालं कोल्हापूरच्या रस्त्यांचं, 100 कोटी गेले कुठं, असं का? अरे पंचगंगेचं प्रदूषण वाढलंय, होय का? 80,000 कोटी खर्च करून शक्तीपीठ महामार्ग येतोय, असं का? अरे तू करतोय काय, तू जगतो कशाला? आपलीच गाडी, आपलीच माडीन, आपल्याच बायकोची गोलगोल साडी, हे जरा बस झालं.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती आता खाली उतरा. वाघ आहे पण आणि वाघ नाही पण या कोशातनं बाहेर पडा. आपण वाघच आहोत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे वाघ आहोत. डरकाळ्या घुमल्या पाहिजेत आणि डरकाळ्याने शत्रूंना थरकाप सुटला पाहिजे. ते सामर्थ्य आपल्यात आहे. उद्याच्या सक्षम, सबल, विकसित कोल्हापूरसाठी शिवसेना तुमच्या सोबत आहे. चला, तुम्ही शिवसेनेसोबत या, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत या. उद्याचा महाराष्ट्र घडवूया, भगवा डौलानं फडकूया. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग.